तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shri Bhimashankar देवस्थान भिवधानोरा ते पंढरपूर पायदळ वारीचे प्रस्थान बावीस जून रोजी होणार आहे. सदर दिंडीचे हे नववे वर्ष असून श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान भिवधानोरा ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा नामदार श्री शंकरराव गडाख यांच्या विशेष उपस्थितीत पार पडणार आहे. या दिंडीमध्ये जास्तीत जास्त भाविक भक्तांनी सहभागी होण्याचे आवाहन हरिभक्त पारायण श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर श्री कृष्णानंदजी महाराज नागे यांनी भाविक भक्तांनी केले. सदर दिंडीचा प्रवास पंधरा दिवसाचा असून या दिंडीमध्ये संत महंतांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात राहणार असल्याचे हरिभक्त परायण नागे महाराजांनी बोलताना सांगितले. तसेच जास्तीत जास्त भाविकांनी याप्रसंगी दिंडीमध्ये मोठ्या भक्तिभावाने सहभागी होण्याचे आवाहन केले. याप्रसंगी समस्त ग्रामस्थ, भिवधानोरा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता मंगेश निकम, नेवासा.
सालाबादप्रमाणे याही वर्षी दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस या कालखंडामध्ये श्री क्षेत्र भीमाशंकर ते पंढरपूर पाययात्रा अखंड महाराष्ट्रातील असणाऱ्या सर्व वारकऱ्यांचं आदरस्थान असणारं आणि श्रद्धास्थान असणारं श्री पांडुरंगाच्या चरणारविंदावरून आणि पायदिंडी सोहळा परमपूज्य आदरणीय गुरुवर्य भास्करगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व परमपूज्य आदरणीय गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत गंगापूरकर तसंच श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज वेरुळकर यांच्या सर्वांच्या कृपा आशीर्वादाने व यांच्या प्रेरणेने श्री भीमाशंकर इथून पंढरपूर पाययात्रा सोहळा गेल्या नऊ वर्षापासून आपण आपल्या भीमाशंकर देवस्थानचे ट्रस्ट सर्व तसेच अध्यक्ष श्री दादा पाटील चव्हाण तसेच विश्वस्त मंडळ आणि दिंडी कमिटीचे आमचे अध्यक्ष अण्णासाहेब चव्हाण तसेच लालाभाऊ वगैरे यांनीही आषाढी वारीचं नियोजन करण्यामध्ये फार मोठा स सहभाग आहे आणि विशेष सर्व गवा मार्गदर्शनाने हा वा चालू असणारा वारकरी सोहळा आणि त्या सोहळ्यामध्ये नित्यनेमाने काकडा आरती, त्याचबरोबर दुपारच्या वेळेला प्रवचन, संध्याकाळचं हरिपाठ, हरिपाठ झाल्यानंतर नित्यकीर्तन ही सर्व सेवा त्यामध्ये सर्व वारकरी मंडळी, त्याचबरोबर दिंडीमध्ये विशेष सहकार्य करणारे आमचे परमपूज्य आमच्या तालुक्याचं एक वैभव आमदार शंकरराव गडाख पाटील यांचं विशेष सहकार्य, त्याचबरोबर विश्वास मामा यांचाही आणि बापूसाहेब पाटील शेटे यांच्या सहकार्याने आणि महाराज मंडळी वैभव महाराज काळे गेवराईकर, चांगदेव महाराज काळे गेवराईकर आणि नंदाबाई शेळके भोकरदन आणि मृदंगवादक फलके महाराज यांच्या सर्वांच्या उपस्थितीने, यांच्या सर्वांच्या सहकार्याने
कसं नियोजन आहे दिंडीचं, काय सांगाल, आपण दिंडी चालक आहात?
हा, दिंडी चालक आता आमचं भिवधानोरा येथील दैवत, जागृत दैवत श्री भीमाशंकर संस्थान मौजे भिवधानोरा ते श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी आमच्या गावामधून लगातार नऊ वर्षापासून दिंडीचं नियोजन चालू केलेलं आहे. आणि या दिंडी चालू करण्यामागे आमच्या गावातील वैभव भूषण म्हणून आमच्याच गावातील हरिभक्तपरायण एक हजार आठ महामंडलेश्वर श्रीयुत कृष्णानंदजी नागे महाराज यांच्या प्रेरणेनं, यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सर्व गावकऱ्यांनी एकत्रित येऊन बैठकीचं नियोजन केलं आणि त्या बैठकीच्या नियोजनामध्ये की आपल्याला आपल्या या भीमाशंकर दैवताची दैव दैवताची दिंडी आपल्याला श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी घेऊन जावायची आहे. त्यामध्ये मग आम्ही सर्व गावकरी एकत्रित येऊन या ठरावावर सगळ्यांनी मान्यता दिली आणि या गोष्टीचं सर्व जे प्रेरणा आहे, जे काही श्रेय आहे, हे आमचे पाहुणे म्हणा, मेहुणे म्हणा, आमचे मित्र म्हणा, हरिभक्तपरायण श्रीयुत कृष्णानंदजी महाराज यांनाच आम्ही आमच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं तसेच आमच्या ग्रामस्थाच्या वतीनं खूप खूप असे चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना श्रेय देतो. आणि या दिंडीमध्ये जवळपास आमचा हा सोळा दिवसाचा टर्म आहे. सोळा दिवसाच्या या टर्ममध्ये आम्ही सुरुवातीपासूनच एक महिन्यापूर्वीच या दिंडीची तयारीला आम्ही लागलो होतो. या दिंडीचं नियोजन करण्यासाठी स्वतः हरिभक्तपरायण कृष्णानंदजी नागे महाराज, आमच्या दिंडीचे अध्यक्ष अण्णासाहेब उत्तमराव चव्हाण, त्यानंतर उपाध्यक्ष सुखदेव पाटील गवारे, तसेच सचिव म्हणून जनार्दन बाबूरावजी चव्हाण आणि श्रीयुत रामकिसन चव्हाण या मंडळींनी हिरिरीने भाग घेऊन या दिंडीसाठी एक महिना अगोदर आपल्या दिंडीकरांसाठी नाश्त्याचं नियोजन, दुपारचं जेवणाचं नियोजन आणि त्यानंतर संध्याकाळचं जेवणाचं नियोजन आणि आरामाची सुद्धा व्यवस्था करण्यासाठी जवळपास दोन दिवस पंढरपूर रस्त्यावर त्यांनी आपला वेळ खर्च करून घेतलेला आहे आणि सुंदरसं असं नियोजन त्यांनी आता केलेलं आहे. राहिलं खाली फक्त की वारकऱ्यांना सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत, सगळ्या गोष्टीचं नियमावली घालून दिलेली आहेत आणि त्या नियमानुसार सगळे वारकरी आता सज्ज झालेले आहेत. आणि दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या इथून दिंडीचं प्रस्थान भीमाशंकर मंदिरापासून निघणार आहे. आणि खूप खूप असे आम्हाला यामध्ये या दिंडीचं नियोजनासाठी मोठमोठ्या महंतांचा आम्हाला आशीर्वाद लाभलेला आहे. त्या महंतामध्ये आपले देवगडचे अधिपती हरिभक्तपरायण गुरुवर्य श्रीयुत भास्करगिरी महाराज श्री देवगड संस्थान, त्यानंतर आमच्या विठ्ठल आश्रम श्री गंगापूर येथील गाथामूर्ती हरिभक्तपरायण गुरुवर्य श्रीयुत रामभाऊजी राऊत महाराज यांचंसुद्धा खूप मोठं असं आम्हाला कृपा आशीर्वाद त्यांना आम त्यांच्यापासून आम्हाला मिळालेला आहे, प्राप्त झालेला आहे. त्यांच्या केवळ या आशीर्वादामुळेच आम्ही या दिंडीचं नियोजन आम्ही आमच्या गावकऱ्यातर्फे नियोजन केलेलं आहे.